नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आपण माझ्या या पाठीमागे इथे जे कार्यकर्ते आहे हे सगळे भाऊसोबत जे आहे अन्नत्याग आंदोलन करत आहे. भाऊच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहे. काही कार्यकर्त्यांनी आपल्या भावना सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, थोडं ते आपण जाणून घेऊया. आपण हे बघू शकता, जे हे 50 जे आहे बच्चू भाऊ कडू सोबत जे या अन्नत्याग आंदोलन करीत आहे, त्यांची जे आहे प्रत्येक तपासणी जी आहे या डॉक्टरच्या माध्यमातून केल्या जाते. नर्स आहे, पल्स रेट ऑफ त्यांचा तपासला जातो, शुगर BP ही तपासल्या जातो. कुठल्याही प्रकारचं त्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी एक डॉक्टरांची टीमसुद्धा आहे. ही सगळी मंडळी जी आहे ना या ठिकाणी बसलेली आहे. हे बच्चूभाऊ कडूंसोबत जे आहे हे म्हणजे अन्नत्याग आंदोलन हे करीत आहे. ही सगळी मंडळी मी तुम्हाला दाखवतो. ही सगळी मंडळी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसली आहे आणि त्यांच्या आरोग्याकडे जे आहे हे डॉक्टरचं सुद्धा लक्ष आहे. आता अन्नत्याग आंदोलन हे किती दिवस चालतो हे तर कोणी सांगू शकणार नाही, कारण बच्चूभाऊ कडूच्या ज्या मागण्या आहे, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे, त्या दिव्यांगाच्या समस्या आहे, त्या कुठपर्यंत सरकार सोडवतो यावर अवलंबून आहे. जोपर्यंत सरकार या आंदोलनाकडे लक्ष देणार नाही तोपर्यंत मात्र हे आंदोलन चालूच राहील.
स्टेजजवळ गर्दी करू नका.
पण सरकारने आता लक्षात घेतलं पाहिजे की एवढं मोठं जर आंदोलन जर शेतकऱ्याच्या समस्यावर होत असेल तर कुठेतरी त्यांच्या समस्या या आंदोलनस्थळी येऊन सोडवल्या पाहिजे. पण 5 दिवस झाले कुणीच या ठिकाणी अजून मंत्री महोदय आलेले नाही आहे. जिल्हा अधिकारी आहे, पोलीस प्रशासनाचे लोक आहेत, ते तर येत आहे, फोनवर संवाद साधत आहे मंत्री पंकजाताई मुंडे फोनवरच बोलल्या, भरत गोगावले मंत्री हे सुद्धा फोनवरच बोलले. फोनवर बोलल्यानं काय होणार आहे? या ठिकाणी येऊन आंदोलनकर्त्याचं जे समाधान करायला पाहिजे, पण ते समाधान होताना दिसत नाही. आजीबाई पण, आजीबाई तुम्ही पण बसल्या का उपोषणावर? अरे वा वा वा, आजीबाई तुम्ही बसल्या? काय म्हटलं आजी?
पती भाऊ जेवतील तेव्हा जेवता येईल.
बच्चू भाऊ जेवण तेव्हा तुम्ही
ये रे, आपल्याला काय घरी इथं जीव गेला तरी. हा, 4 दिवस झाले.
किती दिवस झाले आजी? 4 दिवस झाले. भूक नाही लागली?
मग लागते का? शुगर जास्त व्हायली ना.
शुगर वाढला? काळजी घे तब्येतीची.
550 झाली, 550.
पुण्या गावची आजी?
मी वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा.
हा, हो हो हो, वाशिम जिल्ह्यातून आली आजी. अरे
तिकडं रिसोडच्या नेट गाव आहे वर्धन.
हो,
हे सगळे वाशिमचे आहेत लोक.
सगळे वाशिमचे लोक आहेत.
हा, मी
तुम्ही बुलढाण्याचे या ना अलीकडे. आजी काय मागणी आहे तुझी?
घरीच काय आहे?
हे माईक ठेव तुझ्या.
असं तोंडाजवळ नाही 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 नाही, तेच पाहिजे.
हा.
काय मागणी आहे आजी?
मागणी म्हणजे अपंगाला 1,500 आणि काय होतंय? आ कुठं शेतकऱ्याला पैसे नाही तर जरासं वावर येत, इमे काढू काढू दम आला, इमा नाही भेटला. आ जागा नाही कुठं, आ घरकुल नाही तर मग काय घरीच राहून शानी.
काय मुख्यमंत्र्याला काय सांगशील सर?
आ सर इंदिरा गांधी पासून मी 40 वर्ष झाले त्या जाग्यात राहते, सरकारी जाग्यात. जागा नावी झाली नाही अजून. त्या झाडाखाली बसल्यावानीच आहे. ग्रामसेवक पैसे भरून घेते टॅक्स, हा 8-8 हजार भरून घेते, हा गरीबाजवळून, आणि पाणी सोडते का एका महिन्याला? हा हा हा
द्या, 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 माईक द्या.
एक हा, हा. कुठं घरकुलं नाही, कुठं जागा नाही, काय नाही.
माईक द्या, माईक द्या. आजी, आजी माईक द्या. हे बघा, ह्या भावना ज्या आहे आजीच्या होत्या. ही सुद्धा एक इथे आंदोलनाला म्हणजे बच्चू भाऊ सोबत बसली आहे. हे सगळेच लोक आहे. कोण बसला आणखी?
जागा द्यावा आता.
नाही, नाही, आंदोलन करते पाहिजे मला.
आंदोलनच आहे ना.
या दादा अलीकडे तुम्ही.
अरे आंदोलन करतच आहे ना.
नाही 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 नाही, उपोषणाला कोण बसलाय?
हे बसले आहे ना.
ते तिकडे बसले ना. हे हे उपोषणाला हे बसले आहे.
परत तिकडून बाहेरून आले धंद्यातले गेले.
दादा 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 ठेवा ना, हातातच ठेवा ना. बोला ना, हातातच ठेवा ना. बोला ना, काय तुम्ही बच्चू भाऊ सोबत तुम्ही सुद्धा अन्नत्याग आंदोलन करीत आहे. किती दिवसापासून आहे तुम्ही?
आज पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे आजचा.
बरं, कुठून आल्या?
छत्रपती संभाजीनगर,
माईक थोडं जवळ, जवळ घ्या माईक. थांबा. नाही, हातीच राहू द्या, हातीच राहू द्या, असं ठेवा. हा, बस असं ठेवा.
छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, संभाजीनगरहून आले. बघा, संपूर्ण महाराष्ट्रातून आले. काय मागण्या काय तुमच्या?
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये महिना ह्या मुख्य मागण्या असून आणि शेतकऱ्यांना पेरणी ते कापणीपर्यंत MREGS मार्फत पेमेंट मिळावे, रोजगार मिळावा.
पण अजूनपर्यंत सरकार आलं नाही. सरकार फोनवर बच्चू भाऊ सोबत बोलते. काय वाटतं तुम्हाला?
सरकार हे नालायक आहे आणि इतक्या नालायक मुख्यमंत्री आजपर्यंत आम्ही स्वतः बघितले नाही.
आता येईच ना.
की जे दिव्यांगांचा हक्क 2016चा कायदा आहे, कायद्याची जर अंमलबजावणी करायला त्यांना वेळ लागतो, तर अशा मुख्यमंत्र्यांना नालायक नाही म्हणणार तर काय म्हणणार?
चला रे.
शेतकरी कर्जमाफी स्वतः बोलले आणि स्वतः म्हणतात केव्हा द्यायची, आता याला तारीख आम्ही सांगितलेली, तुम्ही पुढच्या इलेक्शनला देणार. स्वार्थासाठी लोकांना मूर्ख बनवतात, दिव्यांगांची हेळसांड करतायत.
किती दिवस अन्नत्याग करणार?
संपूर्ण देशात सर्व राज्यात किमान 5,000 रुपये महिना दिव्यांगांना मिळतो, महाराष्ट्रात फक्त 1,500 रुपये मिळतात.
तुम्ही बोला.
मी तर बोलन तुला बेकार बोलन दादा.
हे कार्यकर्ते आपण बघू शकता, या आंदोलनासाठी त्यांनी म्हणजे मुंडन सुद्धा केलं आहे. बच्चू भाऊचं हे जे आंदोलन चालतं ना ते विविध प्रकारे बच्चू भाऊ आंदोलन करतात, पण आजचं जे आंदोलन बच्चू भाऊचं या ठिकाणी होताना दिसत आहे ते अन्नत्याग आंदोलन आहे. म्हणजे खूप म्हणजे हे आंदोलन खतरनाक आंदोलन हे आहे अन्नत्याग. म्हणजे बच्चू भाऊनी 5 दिवसापासून अन्नाचा एक ही सुद्धा घेतलेलं नाही आहे. पण आता त्यांचे जे इथे समर्थक आहे त्यांच्यासोबत, हो काय सांगाल तुम्ही अन्नत्याग आंदोलन तुम्ही सुद्धा आहे,
मुंडन आंदोलन केलं आम्ही तहसीलवर पहिल्या दिवशी निवेदन देऊन शेकडो कार्यकर्त्यांनी मुंडन केलं.
बरं, मुंडनच का केलं? ऐकल सरकार मुंडन
जे आम्हाला वाटलं ते आम्ही केलं.
आता इथे अन्नत्याग सुद्धा करत आहे तुम्ही बच्चू भाऊ सोबत.
हा.
भाऊला द्या, भाऊला द्या, भाऊला बोला
हॅलो, हा हा, हॅलो हॅलो, आवाज येत आहे?
बोला बोला बोला, चालू आहे चालू आहे चालू आहे, बोला,
आमचं बोलणं एवढंच आहे, मुंडन जरी केलं असन बोलता येत नाही आम्हाला, बोलता अजिबात येत नाही.
तरी बोला, तरी बोला.
इतकी आई घालून टाका ना आम्ही. भाऊंची तब्येत जर खराब हलावली समजा, भाऊंची तब्येत जर हलावली, आई घालून टाकू आम्ही.
त्याला मोदीला.
एवढ्यासाठी आम्ही मुंडन हे एवढे जण बसले, भामटे नाही आहे जरांगे पाटील एवढे जण जे येत आहेत. हा, बीजेपीचे पंकजाताई मुंडेंचा पण फोन आला, निलेश लंके साहेब.
पण सरकार फोनवरच बोलत आहे. गोगावले फोनवर बोलले, मुक्ताच्या
हा, तुम्ही बोला ना, बोला फोनवरच बोला म्हणा त्यांना.
इथं नाही आलं पाहिजे का?
हा, नाही नाही, तुम्ही येऊ नका ना इथं, तुम्ही येऊ नका इथं, आम्ही तिथं येऊ, तुम्ही नका येऊ इथं. आम्ही उद्याचा वेळ दिला आहे, आखरी वेळ, शेवटचा वेळ दिला त्यांना उद्याचा. आणि आता इतकी आई घालून टाकू, तुम्ही असं नको उग्र आंदोलन. आई घालून, हा, असं
हे माईक फेकू नका, माईक तुमचा आवाज जाणार नाही ना मग.
नाही फेकला नाही तर अरे पडल्या गेला.
माईक ठेवा, माईक तुमचा आवाज कसा जाईल सरकारपर्यंत? बोला बोला, माईक जवळ ठेवा, माईक जवळ.
हा
नाही, ही एक यांच्या भावना आहे नक्कीच. त्या भावना त्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. आणि ही सगळी मंडळी भाऊसोबत बसलेली आहे आणि सरकारने यांच्याकडे लक्ष द्यावं. अन्नत्याग आंदोलन आहे, 5 दिवस झाले अन्नाचा कण सुद्धा बच्चू भाऊने आपल्या पोटामध्ये घेतलेला नाही आहे. मी तुम्हाला आणखी दुरून दाखवतो, बघा ना, ते पोलीस प्रशासन बोलत आहे.
दादा दादा दादा, एक मिनिट.
बच्चू भाऊ जे आहे सोबत जे आहे ना, हा पोलीस प्रशासन आहे.
म्हणजे त्यांची वार्तालाप अजून सुद्धा चालूच आहे पोलीस प्रशासनाची. नक्कीच पुन्हा आणखी आंदोलक बोलणार आहे आपल्यासोबत. उभेच राहा, उभेच राहा.
दिव्यांग आहे आपण.
बोला, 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 काय मागणी आहे? अन्नत्याग आंदोलन करताय भाऊ सोबत तुम्ही?
6,000 रुपये महिना झाला पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्यासाठी उपोषण चालू आहे.
नाही झाली तर?
नाही यायला तर मग
नाही, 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 बोल
बाकी मग मुख्यमंत्र्याच्या घरापाशी काय बी नाही अन्नात पाहता काय ताकद आहे सर्व जनतेला दाखवून देऊ.
नक्कीच. ही सगळी जे मंडळी आहे ही म्हणजे भाऊसोबत जे आहे अन्नत्याग आंदोलन हे करीत आहे सगळी मंडळी. जवळपास 50 जे कार्यकर्ते आहे ते या ठिकाणी आंदोलनाला भाऊसोबत बसलेले आहे आणि सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्याच आहे या ठिकाणी, म्हणजे तीव्र प्रतिक्रिया आहे. भाऊला जर काही झालं तर मग आणखी कार्यकर्ता काय करतील सांगता येत नाही असे भाऊ नाही. मी पुन्हा भाऊला एक अजून करून दाखवतो आहे, हे बघू शकता तुम्ही. पोलीस प्रशासन आहे भाऊसोबत, भाऊ बोलत आहे, बच्चू भाऊ बोलत आहे. डोक्याला पांढरा फेटा बांधलेला आहे, बघू शकता. तब्येत खालावलीच आहे, पल्स रेट वगैरे भाऊचा कमी झाला असं सांगण्यात आलं होतं माईकवरून. तर सरकार कुठेतरी या आंदोलनाला गंभीर घेईल अशी आशा सगळ्या कार्यकर्त्याला आहेच.
और विशेष करके यहाँ आने वाले सभी जो मान्यवर यहाँ पे आते हैं, उन्होंने विशेष ध्यान दिया है कि बच्चों को आप अपने स्वास्थ्य की तरफ विशेष ध्यान दें. आंदोलन यहाँ से हटके हम पूरे महाराष्ट्र में हम रास्ते पर उतर के करेंगे और इस आंदोलन को सफल बनाने के लिए सभी एकजुट रहे ऐसे में और आने वाले समय में जितनी ताकत हम लगा सकते हैं, उतनी ताकत के साथ हम रास्ते पर उतर के आंदोलन करेंगे. बच्चों को अपने स्वास्थ्य के बारे में विशेष ध्यान दें. हम सभी हजारों की संख्या में उपस्थित हुए, इसलिए आप सभी का मैं आभार व्यक्त करता हूँ. धन्यवाद.
या ठिकाणी रोहित पवार खासदार आदरणीय श्री अमरजी काळे हे 50 जण माननीय बच्चू कडू साहेबांसोबत भाऊसोबत 5 दिवसापासून इथे जमिनीमध्ये उपोषण करत आहेत. ते आस्थेनं त्यांची चौकशी करत आहेत. निश्चितच त्यांच्या भेटीमुळे आमच्या 51 उपोषणकर्त्यांचं नैतिक पाठबळ, त्यांची हिंमत वाढणार आहे.
या ठिकाणी भाऊचं आमदारी करताना प्रशांतजी देशमुख, रोहितजी पवार, अमरजी काळे आस्थापूर्वक 51 जे आमरण उपोषण करतात बच्चू भाऊ सोबत या ठिकाणी ते उपोषणाला बसले.
कधी कालपासून बसला हा.
माननीय बच्चू भाऊंनी त्यांना विनंती केली होती की मी एकटा उपोषण करतो, तुम्ही थांबा, परंतु त्यांनी त्यात नकार दिला आणि ते सर्वच्या सर्व या ठिकाणी उपोषण करत आहे.
पण तू तुझी काळजी घे, बच्चू भाऊंची पण जरा काळजी घे. बीपी डाऊन व्हायला लागले आणि साखर पण थोडी कमी व्हायला लागली असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे एका लेवल नंतर तुम्ही सर्वजण मिळून थोडंसं, कारण का हेल्थ पण महत्वाची आहे.
आस्थेने सर्वजण सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार खासदार या ठिकाणी 51 उपोषण करत आहेत.
बाकी लढा लढू आपण, फक्त काळजी घ्या, तुम्ही तुमची काळजी घ्या.
मी रोहित दादांना सांगू इच्छितो की हे 51 जण भाऊ सोबतच त्यांच्याच बरोबर या ठिकाणी उपोषण करत आहेत. भाऊंनी विनंती करूनही त्यांनी ऐकले नाही, असे ते निष्ठावंत आहेत.
लावून द्या बरं.
उपोषणाला बसले होते. काल त्यांचा मुलगा देवा सुद्धा उपोषणाला बसला होता. कालपासून तो या ठिकाणी उपोषणाला बसलाय. असे बाप लेकरं उपोषण करणारे पहिल्यांदाच आपण या महाराष्ट्र राज्यात पाहिले असेल. सैनिक फेडरेशन तर्फे सुद्धा या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, तुम्हाला मी अत्यंत नम्रपूर्वक सांगू इच्छितो, अनेक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा उल्लेख करणं हे आपलं कर्तव्य आहे. शासनाचे शिर्डी आंदोलन यवतमाळ जिल्ह्यात उमरखेडच्या प्रहारकर्त्यांनी काढलं. शासनाचे शिर्डी आंदोलन उमरखेड.
अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो चलो तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान, जय किसान, जय किसान. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
नक्कीच तुम्ही ऐकले ना कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे. तर ही आंदोलन जे अन्नत्याग आहे याची दखल सरकारनं घेतली पाहिजे. जर भाऊच्या जर जीवाला काही कमी जास्त झालं तर मग हे आंदोलन आम्ही मोठं करू. काही म्हणतात मुख्यमंत्र्याच्या घरावर आम्ही जाऊन आंदोलन करू. तर नक्की सरकारनं या सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहे यांच्यातसुद्धा भावना जाणून घेतल्या पाहिजे आणि ज्या मागण्या आहे बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्ण केल्या पाहिजे, अशीच मागणी एकंदरीतच या आंदोलन कर्त्याची आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.